लाल बावटा बांधकाम कामगार युनियनच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी आणि औषध उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
बांधकाम कामगार व त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून लाल बावटा बांधकाम कामगार युनियननं पुढाकार घेऊन मोफत रक्त तपासणी व औषधोपचार शिबिराचं आयोजन केलं होतं. यामध्ये सर्व नोंदीत लाभार्थी बांधकाम कामगार व त्यांचे कुटुंबियांनी लाभ घेतल्याची माहिती युनियनचे कॉम्रेड अमित मनसले यांनी दिली. लाल बावटा बांधकाम कामगार युनियन सिटू सोलापूर व महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं बुधवारी तपासणी ते उपचार आरोग्य योजना मोफत रक्त तपासणी शिबिर मसिहा चौक मोदी इथं आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये दोनशे चोवीस बांधकाम कामगारांनी त्यांच्या परिवारासह तपासणी आणि मोफत औषधोपचाराचा लाभ घेतला. या शिबिराचं उद्घाटन माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून comrade M H Shaikh, Abraham Kumar, Shankar Metre, advocate Anil Vasam आदींची उपस्थिती होती. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी अजय भंडारे, सिमोन पोगुल, गौतम जगले, रवी भंडारे, मसिहा तरुण मंडळाचे सर्व सदस्य व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.